अरे मग माऊली सांग बापा, इकडे कोपऱ्या कापऱ्यात आणलं तू मले, सांग आता.
का शांताराम भाऊ तुमच्या वाडग्यात तर नाही ना बा कोणी?
अरे नाही ना बाबा, वाडग्यात कोणी नाही ना रे बा. तुले का माऊली भेटच भलता बाबा, एवढा कोण भेटर तू?
चाल भाऊ तुम्ही ना जो अंदाज काढाल तो शंभर टक्के खरा आहे. हे सारं शिवल्याचं बबण्याचं कारस्थान आहे. ते कसं खिचडी शिजून राहिले, बुड्याचं वावर ते घ्यायला तयार आहे, त्यानं खरेदी खतही तयार केलं, हे लक्षात ठेवा तुम्ही.
असं आहे का? खरेदी खतही झालं समजा तयार, म्हणजे फुल प्लॅनिंगच आहे समजा.
तुम्हाला सांगतो Shivlal आणि बबनच नाही याच्यामध्ये, ते डोंगरी दाड्याने बुड्याने आणलेला आहे ते कमला बुडी, ते बी याच्या सामील आहे. ते शिवलालच्या पार्टीची आहे. बुडीला बुड्याला कसं तिचा खाक करायचा विचार आहे, त्यासाठी वावर इकडे लावून राहिली ते.
बरं बरं असं आहे का? काही रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग केलं का तू ना? हा ते म्हटले तर काही असं बोलले तर.
अरे शांताराम भाऊ तुम्हाला खबर द्या तर द्या, तुम्ही राजा आमच्या शकवी करता. हं काय तर रेकॉर्डिंग आहे काय त्याची, म्हणजे मग तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही समजा, मला विश्वासच नाही. हां हे बिन बिन मुलाचेच काम झालं कसं? हां काही राजा काही काम नाही, तुम बेकार आहे तुम्ही.
नाही ना तसं नाही ना, आता मी हे भांडं फोडलं आणि त्याने म्हटलं पुरा काय, तर मग एक तर तुझे नाव सांगता येत नाही. हा तुला काय सांगितलं मला मा नाव सांगू नको, मग काय करावं म्या काय करावं मग? हा मा घरावर गोटे घ्यावं काय? हं? असं मग काय ना काही पुरा आता लागेल की नाही यायले काही ॲडिओ क्लिप फ्लिप काही आवाज द्यायचा, असं म्हटलं की तसं म्हटलं.
काय नामदेव हो, मी काही ॲडिओ काढला नाही, त्याचा व्हिडिओ काढला नाही. मला जेवढं सांगायचं होतं तुम्हाला खबर द्यायची होती तेवढी दिली. माझं नाव कशात आलं पाहिजे नाही, तुम्हाला पहिले सांगून राहिलो. तुम्हाला माझं करायचं असेल तर करा, नशीन करायचं तर नका करू, जसं आहे तसं राहू द्या, तुमच्या मनात तुमच्या मनमर्जीनुसार. पण कसं मानाव कुठे घेजा नका, मान त्याचं एक तर पटत नाही.
नाही तू टेन्शन न घेऊ, माझं नाही करीन तर तुझे नाव नाही येऊ देत. माऊली तू बिंदास राह. आतापर्यंत आपण कोणतं काही केलं गावात, कोणाचं नाव घेतलं का मी न? माझ्याबद्दल काही माहीत आहे का तुले? घेतलं का मी कोणाचं नाव?
नाही नाही तुम्ही ना कोणाला फसवलं नाही म्हणूनच तुमची खबर आणली ना मी ना. त्या शिवल्याले आणि बबण्याला गोतवला ना मी ना. हां माझे तर ते दोस्त होते, पण कसं तुमच्यासाठी हे काम केलं मी ना फक्त. हा कसं तुम्ही इमानदार आहे, सरेचे कामं कसे मार्गी लावता, तुमच्या मनात काही कपट नाही, छळ नाही, कोणता काहीच नाही, तुम्ही निस्वार्थी आहे, म्हणून तुमच्या कसं हां तुमची खबर तुमच्या म्हटल्यानुसार आणून दिली मी. काय करायचं तुम्ही करा पुढे.
माऊली गड्या आता मला हे नाही समजून राहिलं, इथं भांडं फोडा कसं, फोडा कसं हे आता? हां हा कसं हे तर हाती लागले पाहिजेत आपल्या. एक तर आता आपण डायरेक्ट म्हणशील तर पुरा काही नाही, एक तर तुझे नाव सांगू शकत नाही.
साधारण सरळ सांगू का शांताराम भाऊ, हे बुढी त्याच्यासोबत बोलल्याशिवाय राहत नाही. त्या बुढीचा फोन तपासा तुम्ही, फोनमध्ये सारं समजते. त्या बुड्याला सांगून द्या की बुढीच्या फोनचं हां रेकॉर्डिंगचं ऑप्शन चालू करून दे. त्या हेंबाळीले डोंगरीला काय समजणार आहे रेकॉर्डिंग चालू आहे की बंद आहे? ते तर बडबड बडबड करतच राहील शिवल्याबरोबर आणि बबण्याबरोबर, बरोबर हाती पडते.
बाबा हे तुले खबर काऊन काढायला लावले तर ते डोंगर ऐकून नाही राहिलं ना, ते झाडावर बसेला ना, त्या डोंगरानं ऐकलं असतं तर काय कोणा खबर खबर काढायला होती. हा त्या बुड्यासाठी तो कुठं ना झालो आहे. हा तो बुडा त्या बुडीकडूनच आहे ना. हा ते बुडी म्हणून तसंच करते तो डोंगऱ्या, तो ऐकून नाही राहिला ना डॅनी.
हा बापा डॅनी बुडा तर तुमचं काही आहे बा. तुम्ही म्हटलं बुडे बा या हिरीत जीव द्या लागते तर ते ते तयार होती बुड्याची. आता कोण नाही ऐकून राहिला बुडा.
आता ते बुडी प्यारी झाली बुड्याले, आता आपण परके झालो ना. हा त्या बुड्याला असं वाटते हे मायाच्या तेल टाकतात, शांत्या काही खरा नाही. त्या बुडीनं ऐकून दिलं ना तो बुडा ऐकला.
आता तर काही आपल्याला ऑप्शन नाही भाव. एक होतं ते बुड्याचं, त्या बुड्यानं जर रेकॉर्डिंग सुरू करून दिली असती तर झालं असतं. पण आता आपण आपण तर काही तुम्हाला आयडिया देऊ शकत नाही. तुमचं डोकं तुम्ही वापरा आणि काय करायचं करा बाबा. फक्त मानाव कशात आलं नाही पाहिजे बाबा.
बरं बरं तू काही टेन्शन घेऊ नको, काय करायचं तर करतो मी. आता मा डोकं चालावं लागेल ना मला, काही ना काही आयडिया काढावंच लागतील कुरापत्या. आता आता हे तर रंगे हात पकडलं जात मले मले त्या बुडीपेक्षा बुड्यापेक्षा महत्वाचे हा शिवल्यान बबने हे झोडना एकदा.
बाबा माहिती याच्यावर दात आहे ना, मला का लहान मारलं का त्याईनं? हा मला मारलं ना त्याईनं, म्हणून तर मग कसं माहीत दात आहे ना.
ले तू काही टेन्शन घेऊ नको, ते आपण सारं पद्धतशीर करू. ज्या दिवशी झोडीन ना त्याईले त्याचं कसं पडदा फाश करीन ना त्या दिवशी पहिले तुले बोलायला आणि हान सपाटे मारायले. हा तुले ऑर्डर देईन डायरेक्ट, टेन्शन न घेऊ, त्या सभा करून घेतो. चला आता चल
चला चला शांताराम भाऊ, तुमच्यावर पुरापुरी विश्वास आहे मला, म्हणून तुम्हाला सांगितलं. फक्त गोट लीक नाही झाली पाहिजे. मित्र पाहिजा बरं लीक झाली शांताराम भाऊ की मला सांगा.
ना बे कोणाला नाही सांगत मी, जा.
शांतीनं दिला वाटते बैकून, म्हणून तर इकडे तुम्ही मावर सूर काढून राहिले.
काचा सूर काढलो हो मी तुझ्यावर? हा काचा सूर काढलो? हा तूच तर येता बरोबर मायावर फायरिंग सुरू केली. असं आहे काय ढमूक आहे काय शांतीनं ऐकून दिलं का? हा शांती काय सांगीन मला ऐकून दे.
नाही, म्हटलं कसं अदलोक आपल्याला चांगलं चालू होतं, पण तुम्ही त्या शांतीच्या घरी गेले ना गेले बापा बदलूनच आले ना, मावर सूर काढूनच राहिले ना. काही नाही बोलून राहिले तुम्ही मले, असे नव्हते ना तुम्ही पहिले.
काय माही बोललो म्हणजे काय तुला का साधवलं म्या? हा काही बोललो तुले? हा फक्त अटीसा आलो मी तर झुला झालं ते सुरू. काय सांगितलं शांतीनं ढमक झालं टमक झालं, तूच तर भादर भादर करून राहिला साऱ्या गावाची. हा चबरे आणि मला शिकून राहिली का तू जास्त? हा पहिले तुझी जीभ आवरत जाय, तोंड आवरत जाय आणि मग मावर बोट ठेवत जाय तू. हा सांगून राहिलो तुला मी.
तुम्हाला तर माझी किंमतच नाही ना हो. मी पोटोशी आव की काही की असं बोलतात का बायकोसोबत? हा? या अवस्थेत असं बोलतात काय? काहीच माहीत बोलून राहिले बापा तुम्ही. हं? अदलोक बोलले का तुम्ही मला हे असं काहीच माही? आणि आता तर बापा काहीच काहीच नाही ना. ते शांतीच्या घरी गेले लागे बायकोनच चालले आले बापा. तिने सांगलं बरोबर आहे की नाही बायकोले असं बोल तसं बोल म्हणून.
किंमत गिम्मत सारच करतो मी. तुझ्या दवाखान्यात चालू नाही का बंद आहे काय? हा गोळी औषधी बंद आहे का तुझी? सारी किंमत करून आलो आता कोणती किंमत करू? हा अजून कोणती किंमत करू तुझी?
काय सातवा महिना कधी आहे? हा? तो दिवस कधी उगायते सातव्या महिन्याचा?
हा, सातवा फातवा अजिबात होणार नाही. माझो नाहीत पैसे, मा काही डोकसं खाऊ नको तू. हा सांगून राहिलो मी. हा आपण अजिबात ते नोकरी करत नाही. आणि हा झगारा पंगारा पहिले काढून टाके. हे गाऊन आणि फाऊन आपल्याला अजिबात पटत नाही. हा साडीवर राहायचं जाय, काही होत नाही. बाहेर काही दिवस नाहीत का गावातल्या? हा त्या कोणत्या मॅक्सिनच्या सारखं गाऊन घालून फिरून फिरून राहिले पगारा घालून.
सातवा महिना नाही काय? हा? माझा सातवा महिना नाही. आणि काय म्हणून राहिले तुम्ही की पैसे नाहीत? मग पैसे नाही तर आपल्याजवळ आहे ना, त्याचं त्याचं आहे ना, एकरभर वावर काढलं की पैसेच पैसे येतात बापा. जे नाही ते करू शकतो ना आपण. पण नाही, तुम्ही त्या शांतीच्या घरी गेले आणि बैकून दिलं त्या शांतीनं, बरोबर आहे ना? हा, सातवा महिना तुम्हाला करावंच लागेल कोण्याही हालत मध्ये. केला नाही की विचार पहा तुम्ही. हा, मग हे बी कमली आहे.
नाही करत तुले जे काही करून नसीन ते कर, मा डोकसं खाऊ नको. हा मा भेजा जर जास्त खाशी तर मग तुले कसं एका बुक्कीत टेंगुळ आणीन मग मी. हा मी कसा मग हा बेकार. डोंगरी झाली हा खालपासून वर लोक पिकली पण आता दिले सातवा महिना पाहिजे सांगा. हा हे का वय आहे का सातवा महिना काय रंगोऱ्याच? हा आणि ती बी पैसे ना पैसे आपल्या वावरी का म्हणते आणि सातवा महिना करा. हाय जरा शिक लाजा बुडीले डोंगरीले सांगा. हा हे हे वय कसं हे इस्टेट कमायला ती फुका निचा सातवा महिना करा. सांगा मग किती हुशार आहे, किती अक्कलवान बाई आहे.
नाही तर तुम्ही कुठे उरार बांधून नेऊन राहिले ते? हाय तदलो खाऊन घ्या ना, इकून टिकून खाऊन घेतलं तेच कामा येईन. नाही तर कोण आहे आता मागे ना पुढे फपुळा उडे.
हो हो लेकूर झालं की मग ती भीक मागीन गावात, बापानं काही ठेवलं नाही. हा आणि माना तू त्याचं लग्न होणार नाही. त्या जर विचार केला तर मग मला काय राहीन? हा हो माय जर येणारे वारस आणि मा नातू भीकच मागीन गावात. तुझ्यासारखा विचार करत नाही मी, उन्हाळ्या नाही आहे.
अरे बापा काय झालं बुडे बा, काऊन झमकून राहिलं बापा दोघायचं? काले आली वाटी त्या बुड्याच्या मागे मागे. तूच तर जे काय आहे ते मा बुड्याला बैकून देणारी तूच असत ते.
शिल्लक नको चोबरू, हा तोंडात फोडीन तुय.
बुडे बा गरम नका हो ना, गरम नका हो, एवढं चांगलं नाही असं गरम होणं.
दा तूच पाय ना कशी चबरती हे तर सांग आता तुले म्हणून राहिली काय आली तर. हा हे मग तोंड झोळ्या लायकीची आहे की नाही डोंगरी?
आता आपल्याला भाजी पलटावं लागेल. हे सगळे झाले एका ऐकून आणि मी पडली एकटी. आता काही ना काही करावंच लागेल आता. आता कसं एवढे जण आले तर ते काही ना काही म्हणते ना. आता कसं होले होऊन जेले जेला लागेल आता, याच्या याच्यात सामील व्हावं लागेल ना आपल्याला.
पाय शांता ही डोंगरी मले म्हणते सातव्या महिन्यासाठी वावर एक म्हणते एकर भर. सांग बरं एकर कमवल्या तरी जाते का आपल्या ज्यानं? हा गेला तर येईन काय डबल? हा
बुडे बा सातव्या महिन्यासाठी काय वावरी का लागते हो? साधा भाधा केला सातवा महिना की झालं. कोणी म्हणून राहिलं का आपल्याला की जंक्शनच केला पाहिजे असं काही नाही बा. बुडे बा तुम्हाला काय सांगा बापा, तुम्हाला खोटं वाटेल आता, माझा सातवा महिना होईल बी नाही.
त्या डोंगरीला सांग बापा, ह्या कमलीले ही चालू आहे चालू आहे सातवा महिना सातवा महिना.
अ बुडे बाई, तुम्ही सातव्या महिन्याच्या आणि सातव्या महिन्याच्या काल फंद्यात पडून राहिले? ते काही करायचं कामच नाही ना आपलं. केलं तर केलं, मग साधं सिंपल करायचं.
हे डोंगरी करते साधं सिंपल इले तर बापा गाव पंगत पाहिजे, सातवा जरी सजायला पाहिजे ना. हे ऐकतच नाही ना, कोणाचच नाही ऐकत.
बरोबर शांता, तू म्हणशील तसं बापा, तू म्हणशील तसं. माई कसं हाऊस माऊस होते बापा, लोक करतात म्हणून मी म्हणत जा.
हा बुडे बाई, मलाही समजते, आता सगळ्याचेच हाऊस माऊस असते, पण कसं आपली परिस्थिती नाही ना तशी. आपली परिस्थिती असतं तर मग तसंही केलं असतं, जंक्शन केलं असतं. मी काही तुम्हाला डायरेक्टच नाही नाही म्हणून राहिले ना सातव्या महिन्याचं. तुमची इच्छा आहेच तर मग कसं साधं सिंपल केलं तर चालते ना.
हा हा शांता, तू म्हणशील तसं. आता आम्ही साधं सिंपलच करू सातवा महिना. घातला नाही तर हिनं मनात बीच का आता होले होऊन जिलेचीच करा लागेल. बरं बापा, साधं सिंपल तर साधं सिंपल. हो माय शांती, तू म्हटलं.
हा बुडे बा, बुडी काय एवढी ही आहे काय ना समज आहे का बुडी? बुडीला समजते तेवढं. पा बरं, सांगता बरोबर बुडीने हो हो म्हटलं की नाही, आणि तुम्ही काय लावता बापा.
शांता बरं झालं बापा तुनं सांगितलं, तुझ्या म्हटलं जरी ऐकलं नाही तर त्याचं म- म्हणजे बंद्या गावाले मागे फिरवते ते अशी आहे. हा जाऊ दे आता मुळलं ते जाऊ दे. हा चाल चाल शांता, जाऊ आपण घरी.
हा चला चला.
अरे बापा शांताराम भाऊ अटी नाही बापा, गावात नाही, कुकडे गेले शांताराम भाऊ? मला म्हणत अटीच भेटतो वावरात, अटी तर काही दिसून नाही राहिले बापा. कुकडा गेला रे बा हा माणूस, बेजाले का बासला माणूस आहे बा शांताराम भाऊ. शांताराम भाऊचं काही खरं नाही ना. मी आलो शिन वावरात, शांताराम भाऊ गेला शिन घरी. बारा पिपा अर्धा मुंजा एक तर शांताराम भाऊ जमीनला पाय लागत नाहीत ना शांताराम भाऊचे. हा पण तरी मी सांगाल तर बरं अर्जंट आहे, तुम्ही वावरातच थांबजा. पण काय तरी माणूस थांबतच नाही, जागेवर पाय टेकतच नाही माणसाचा. थांब आवाज देऊन पाहतो ना. ओ शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, हो हो आलो आलो काले आलो आलो. अरे या ना बाबा, मी तुमची वाट पाहून राहिलो ना राजा, या लवकर. हो हो आलो आलो आलो. बोला कालू शेठ काय म्हणता? का झाले का तुम्ही सुरू? आता कालू शेठ आणि गिलू शेठ काय म्हणा लागते बा. <laughs> नाही नाही, आता तू कसं खबरीलाल झाला, तू प्रमोशन झालं म्हणून कालू शेठ म्हटलं तुले. हा आमदार कसं माणसाचा कसं मान वाढवला पाहिजे ना माणसानं. सांग सांग काय खबर आणली, झाला काम आपलं? राजा शांताराम भाऊ आपण गेल्यावर काम नाही होणार राजा, शंभर टक्के काम गेला, टेन्शन ना घेऊन तुम्ही, पुऱ्या फुल प्रूफ. हा बिलकुल रंगे हात पकडले म्या. ते तुझ्यापासून तेच तर अपेक्षा आहे ना रे, म्हणून तर तुले सांगितलं होतं म्या, तूच करू शकते ही गोष्ट, दुसरा कोणीच नाही करू शकत मायाचा लाल गावातला. हा हा जिगरा फक्त तुझ्याच आहे, तू बरोबर धुंडून धांडून बरोबर करतो.
सीताराम भाऊ समोरचे दोन्ही माणसं म्या रंगे हात पकडले. हा त्यांचं काय बोलणार काय म्हणणार काय नाही, कसं काय आहे काय करणार पुढे मागे पुढे काय सारं म्या कसं ऐकलं बी आणि माझं कसं प्रूफच्या सहित आणलं बी म्या. बरं मग काय म्हणणं आहे द्यायचं? हा काय म्हणणं आहे? कधी पाडतं द्यायचं पिते उघडा आपण? हं हे कसं मला संधीचं सोनं करणार आहे आता. हा चालतं का त्या घरी? चालतं? नाही, पहिले ऐकाच सही ते काय म्हणत काय नाही, आणि मग कसं पुढची ॲक्शन घ्या तुम्ही. डायरेक्ट ॲक्शनवर जाता बा तुम्ही आणि डायरेक्ट रिॲक्शन असं ना करत जाऊ ना. पहिले ऐकत जा आणि मग कसं पुढचं. ते पुरा असल्यावर काय ऐका लागते? हा तुले तर माहित आहे की सारं, तुझ्या पुरा हव्या, तू काय टेन्शन घेऊन आला मग आपण काय आले भ्या मागं पुढं. हा जे आहे ते खंदन अमरासमोर. अरे बापा तुम्ही शांतता ठेवत जा ना, कधी कधी नावाप्रमाणे तर वागत जा. हा कधी घाईच हा साऱ्या गावाची. बरं तुझ्या मतानं बा काल्या, तू म्हणशील तसं. सांग काय होतं कसं काय. सीताराम भाऊ शिवल्या आणि बबन्या हे दोघं जण गेलते खरेदी खत म्हणजे खरेदी डिपार्टमेंटले, त्यानं खरेदी तयार केली, साऱ्या गोष्टी त्याच्या रेडी आहेत, फक्त बुड्याची सही पाहिजे त्याच्यावर. बरं बरं अजून याच्यामध्ये सर्वात मोठा रोल त्या बुढीचा आहे. हे सारं कारस्थान बुढीनं शिजवलं आहे. बुढी त्याच्या पार्टीची आहे, बुड्याचं वावर इक्याचं आहे आणि बुढीला पैसा घेऊन फरार व्हायचा आहे. बरं बरं अजून हा सातवा महिना सातवा महिना हे सारे ढोंगात, हे फक्त बुड्याला इमोशनल ब्लॅकमेल करणं आहे, वावर विकणं आहे आणि पैसा घेऊन फरार होणार आहे. हा हे बाबा डिलिव्हरी माई प्रायव्हेटमध्ये सातवा महिना ढमूक आणि टमूक आणि फलानं आणि बिस्तानं हे सारे नाटकात गावात चालू आता या बुढीचे. बुडा त्यानं पुरा फाशेला आहे. बुडा हे म्हणतीन तसंच करते, बुड्याचे डोळे आपल्याला उघडणार काही करून. बुडा व्हायला आता फुटका, बुड्याला काही दिसून नाही राहिलं बुढीशिवाय दुसरं. बरं बरं करू ना मग आता पर्दाफाश आपल्याला तिघे करणंच आहे. Shivlal बब्बन आणि ते बुढी डंगरी कमली तिथंही बजेट बसवास लागीन ना मग आता. चाल मग आता गावात राळा करू मग आता जरासा. मी नाही येत, तुम्हाला काय करणं असेल ते करा. हे माझ्याजवळचा मोबाईल येतो तुम्हाला, या मोबाईलमध्ये आहे ते सारं रेकॉर्डिंग फेकॉर्डिंग काय द्यायचं तर. हा पण कसं मा नाव नाही आलं पाहिजे, मा बुडा मला दाबून शादवीन बरं, तुम्हालाच माहित आहे कसं आहे मा घरी. चांगल्या कामाला त्या बाप काल शादवीन बे तुले. हा वाईट कामं केले तर शादवीन. हा चांगल्या कामाला कोणी काही म्हणत नसते बाबू काले, चांगल्या कामाला कोणी मी कसं प्रोत्साहन देत असते. बापा मा बुड्याची मी गॅरंटी घेऊ शकत नाही, मी मला काय मा काय डोकं खाऊ नका ते. हा मी मा हिशोबानं वागतो. हा हा मोबाईल घ्या आणि तुम्ही काही करा तिकडे, भांडणं करा की काही करा. बरं आणतो मोबाईल, चला आपण काय लागतो चला आता. हो हो चला चला.
अरे गड्या Shivlal आता कसं करतं रे बा? हा हा सौदा इजकते वाटते गड्या, वावर नाही भेटत आपल्याला.
म्हणले का बंदी सेटिंग लायला सारी हुकली गड्या, आता कसं करा रे गड्या, काही सुचून नाही राहिलं गड्या मले. हा डंगरीले तेवढी सांभाळता नाही आलं ना हेंबाळ्या वाणीजीले. गंमतच नाटकं करती पण तिला जमलं नाही ना ते.
आता जे झालं ते झालं. आता आहे की नाही पहिले बुड्डीला फोन लावतो, तिचं काय म्हणणं आहे काय नाही ऐकतो आता. हा फोन लाव, फोन लाव ना. हा की बा काय मेळ आहे काय नाही कसं काय आहे तर.
मा मनातलं बोलला तो मा म्हणजे होतं डोक्यात की बुडीले आता पहिले फोन ला, काय झालं काय नाही, काय म्हणणं आहे त्या डोंगऱ्याचं काय नाही. हा थांब आता लावतो मी फोन.
हो, लाव लाव फोन लाव.
तर आला रे बापा Shivlal तुझ्याच फोन, आता मी तुला फोनच लावून राहिलती.
हो मला माहीत आहे. हा कधी कधी लावत होती बाबा बुडे फो फोन मले? हा सकाळपासून फोन नाही काही नाही, काय झालं काय नाही आम्हाला काहीच माहीत नाही. अटीसा आम्ही खरेदीचे कागद घेऊन बसेला. हा पुढची लाईन काय आहे काय नाही काहीच नाही. हा सांगायला ना पता नाही.
अरे बापा तुला काय माहीत आहे रे बापा, अटी सगळं वातावरण बैकेल आहे ना, गरमागरमीचं वातावरण व्हायला आहे ना अटी. कसं हे थोडंसं वातावरण शांत होऊ दे बापा, मग बोलू आपण काय आहे तर सविस्तर. मी कसं त्या बुड्याला चोपड चापड करतो बापा, त्या बुड्याला कसं समजा लागेल ना आता काय आहे काय नाही ना, तर ते बुडं तर बापा हातात कुदून राहिलं.
हातात कुदणारा जाईन ते बुडे आता शांती आहे, घरी गेल्यावर कुदीन नाही तर काय. हा बुडे तू झामली आहे झामली नाही तर साऱ्या गावाचे नाटकं करतं. आता तुला काय रोग आलता का नाटक करायले? गंमतच पोट दुखते, ओ my oh my ओ, दवाखान्यात न्यावं लागतं. गेला असता पिरियड निघून दवाखान्यात, तिकडे आणलं असतं तिकडे खरेदी झाली असती. पण तू हेंबाळ्या वाण्याची बुडी आहेस ना, हा डोकसं जरा असं चालत नाही. आता आता बाप्पा चोपड चापड करतो.
बाबा Shivlal ते बोलणं का पुढची फिल्डिंगचं बोलणं बाबा, हे मागचं काय उकरून काढून आला आता.
अरे बाबा शिवला तू मलाच बोल ना आता, आता मी का नाही म्हटलं का बापा? आणि आता ते बुडं ऐकून नाही राहिलं तर मी काय करू सांग ना आता. आता तेवढी झाली बा माझ्या चुकी, एक तर त्या बुड्याच्या मागे मागे जावं लागत होतं, एक तर मी नाटकं करावं लागत होते. माझी अक्कल कुठे केली काय सांगा बापा घात आली.
जाऊ दे आता पुढे जे झालं ते झालं. अदलोक आता आता पुढची सेटिंग लाव तू. हा वावर गेलो नाही पाहिजे, मी घेतो एक्कर, मला गरज आहे त्याची. हा सांगून राहिलो मी. हा काही करून कशी लाव सेटिंग लागत असतं.
तू काही टेन्शन घेऊ नको, मी लावतो ना सेटिंग, एवढा काही घाबरू नको, तुलेच वावर देतो ना मी, टेन्शन नको घेऊ तू. त्या बुड्याची बी चाबी माझ्याजवळ आहे ना, कितीक नाही नाही म्हणीन, कितीक नाही नाही म्हणीन, वावर तरी केलंच लावतो ना त्या डंगराले.
बरं बरं लाव लाव बुढे सेटिंग लाव, पण कसं नाही तर माझ्या खरेदीचे पैसे जातील वाया. म्या कसं ते कागद बनवून आणला, हे वाया नाही गेलं पाहिजे.
काय नाही जाऊ देत ना रे Shivlal मी, तू टेन्शन नको घेऊ ना, फक्त वावर तुलेच देतो मी. पण आता कसं आता मला फोन नको लावू हा तू. कसं आहे मेळात कामाला की नाही मीच तुला फोन लावतो. आणि एक तर कसं बुड्याने मला जर पाहिलं तुझ्यासोबत बोलताना तर खूपच कसं धिंगाणा होईल, म्हणून कसं तू फोन नको करू आता मला, मीच करीन लागलं तर तुला फोन.
हो ठीक आहे ठीक आहे. हा हा ठेवतो मग फोन ठेवतो. हा फक्त आठवणीने फोन करतो बुढे मले, नाही तर मग मारशील चाट मले.
करतो ना रे बापा, करतो ना, आठवणीने करतो ना फोन. तुला एवढा भरोसा नाही का रे?
हो ठीक आहे, मग ठेवतो.
बस झालं ना बापा हे कुरापतीचे काम करणं. एकुलता एक पोरगा काय आपल्याला एवढं काय इस्टेट जमा करायला लागून राहिली. याचं वावर येऊ दे आणि त्याचं वावर येऊ दे. त्या गावाचे भांडणच भांडण, कुटानेच कुटाने याच्यात. हे काही काम तुमचं धडं नसते बापा, त्यात ना त्यात हायच खोट काही ना काही.
तू अशी चबरत नको जात दूर म्हणतात माणसाच्या मधात बोललं नाही पाहिजे बाईच्या जातीनं. हा मी करून आलो ते मा डोक्षानं करून राहिलो मी, सबरू नको तू तू उपाय काय आहे तर. हा झाला आहे स्वयंपाक, स्वयंपाक झाला अशी दान वाढून. हा ते तिकडे बोंब नाही पडत तिची, इकडे मजा म्हणतात व्यवहारात तोंड घालते. समजत उमजत काही नाही झंड भय काय मंदा मधात फडफड करा. अरे जमीनला भाव तरी माहित आहे तुला एकराचा काय आहे तर? अरे स्वतः मस्त एकर भेटून राहिला नाही बुड्याचा.
ते सारं समजते ना व, पण तुम्हाला नाही उमजून राहिलं ना. तुम्ही असे कांड करता, यातल्या त्यात करता हेराफेरी, अन मग खाता मार, मग येता मार जोड तुम्ही काय करू काय करू. दुसऱ्याचा आत्मा दुखणं काही बरोबर नसते काही, आपल्याला हाय लागत असते.
शांतपणा करू नको ना, जाय ना तू हे काम करणं तू मोकळ्या नवा. हा चबरून राहिली अडीसा फालतू लोक खाऊन राहिले लोक हे नको.
हा माय तर काम करीनच ना मी, तुमचं काम पाहिजे फक्त. हळद चोपड्याचं काम नाही आलं की झालं फक्त, नाही तर मग कसं लावरचे हळद मले अटी लावून तटी लाव.
लग्न नको बोलून डाळ भजऱ्यावानी. हा जाय ना तिकडे डोकसं नको खाऊन.
चला मित्र, ह्याचं चिटकला आता भांडण. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनलला सबस्क्राईब करा बरं, आणि जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ पाठवा.